नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीने झटपट होणारी खोबऱ्याची barfi. Barfi बनवण्यासाठी आपल्याला ना मावा पाहिजे, ना गॅस पेटवायचा आहे, ना तूप, ना पाक करायचा, तर एकदम सोपी अशी रेसिपी आहे जी सर्वांना आवडेल. तर खोबऱ्याची barfi बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर खोबऱ्याची barfi बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं तुमच्या गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक वाटी साखर घेतली तरी काही हरकत नाही. मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आता यामध्ये टाकूया 2 अख्ख्या वेलची. तुमच्याकडे जर अख्खी वेलची असेल तर ती वापरा. माझ्याकडे कुटलेली वेलची होती, मी ती ॲड केली. आता मिक्सरच्या भांड्यात वेलची आणि साखर दळून घेतली. तर अशी पावडर बनवून घेतली मी साखरेची. हे पहा, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. आता ही साखरेची पिठी एका भांड्यात आपण काढून घेऊयात. आणि barfi बनवण्यासाठी मी इथे घेतले 5 ते 6 एवढे ब्रेड. हे पहा, तर आपल्याला ताजे असे ब्रेड घ्यायचे आहेत. तर आता यामधून मी एक ब्रेड घेतला आणि ब्रेडचा जो लाल भाग आहे, जी लाल किनार आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. याने काय होणार की बर्फीला जो रंग आहे तो लालसर येणार नाही. जास्त फरक नाही पडत स्वादामध्ये, फक्त रंगात फरक पडेल. त्यासाठी ही लाल किनार काढून घेतली. आता याच पद्धतीने मी सर्व ब्रेडचे जे लाल भाग होता तो काढून घेतला. हे पहा, आता हे ब्रेड आपण हाताने चुरून मिक्सरच्या भांड्यामध्ये असे तोडून घ्यायचे आहेत. ब्रेड मात्र आपल्याला फ्रेशच घ्यायचे आहे, ताजे ब्रेड वापरायचे आहे. आणि जो हा पांढरा भाग आहे तो मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचा आहे. आणि जो ब्राऊन रंगाचा पार्ट आहे तो आपण चहामध्ये खाऊ शकतो. आता मी या पद्धतीने इथे ब्रेडचा असा हा चुरमा करून घेतला. आता हा चुरमा आपण जी दळलेली पिठी साखर होती त्यामध्ये ॲड करूया. ब्रेड आपल्याला एकदम फ्रेशच घ्यायचे आहेत. ताजे ब्रेड असले तर या mithaiला खूप मस्त असा स्वाद येतो. आपण हे सर्व एकजीव करूया. ब्रेड आणि साखर मिक्स करून घेतली. आता बर्फीमध्ये माव्यासारखं टेक्स्चर आणि फ्लेवर येण्यासाठी यात टाकूया 1 वाटी भरून दूध पावडर. मिक्स करूया.
आता हे मिक्स झाल्यानंतर याची मार्केटसारखी टेस्ट येण्यासाठी यात टाकूया सुक्या खोबऱ्याचा किस. तुम्ही कुठल्याही किराणा दुकानातून आणून ॲड करू शकता किंवा घरीही सुके खोबरे असेल तर त्याचा लाल भाग काढून घ्यायचा आणि एका मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचा. तर आता सुक्या खोबऱ्याचा किसही यामध्ये मिक्स करून घेतला. आता हा मिक्स झाल्यानंतर आपण यात टाकूया दुधावरची साय. एका दिवसाची ताजी मलाई यामध्ये टाकायची. मी 2 चमचा एवढी दुधावरची ताजी फ्रेश साय यात टाकून घेतली. तर दुधावरची साय टाकल्यामुळे मिठाईला मस्त असं बाइंडिंग येतं. एकजीव करूया. मलाई जर नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचा एवढे दूधही यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण हातानेच याचा एक गोळा बनवून बघूया तर व्यवस्थित बाइंडिंग होते किंवा नाही. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असा हा गोळा बनतो आहे. हे पहा, मी जर 2 ते 3 चमचे एवढे दूध देखील टाकले तरीही तुम्हाला असं वाटणार नाही की यामध्ये दूध टाकले आहे. मस्त अशी मार्केटसारखी mithai तयार होणार. आता एका डब्याला मी साजूक तूप लावून घेतले. तर हे सर्व मिश्रण यामध्ये ॲड करूया आणि पसरवून घेऊया. मी चमच्याच्या मदतीने असं हे फ्लॅट करून घेते, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि प्रेस झाल्यानंतर हे मिश्रण एक 20 ते 25 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तर 25 मिनिटांनंतर फ्रीजमधून काढून घेतले. साईडने हलके हलके लूज आउट करायचे म्हणजे कडा सुटते. आता मिठाईच्या व्यवस्थित कळा सुटल्या आहेत, मोकळ्या झाल्या आहेत, एका भांड्यात काढून घेऊयात. आता मिठाईला वरून सजावटीसाठी लावूयात चांदीचे वर. ही barfi जर तुम्ही बॉक्समध्ये पॅक करत असणार तर साईडने थोडंसं कट करून घ्या आणि मस्त चौकोन आकारात त्याला शेप द्या. तर अजून मार्केटसारखा लूक येण्यासाठी मी यावर काजू बदाम पिस्त्याचे काप टाकते आहे. थोडेसे ड्रायफ्रूट यावर पसरवून घेऊयात. तर ड्रायफ्रूटचे काप कट करताना पसरले नाही पाहिजे म्हणून थोडंसं प्रेस करून घेतलं. आता कट करून घेऊयात mithai. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी mithai कट होते ही barfi. तुम्ही हवं तर अजून या चौकोनात एक कट करून त्रिकोणमध्ये देखील कट करू शकता. मी चौकोनामध्येच ठेवले आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी मार्केटसारखी mithai तयार आहे. तर ही खोबऱ्याची barfi खायलाही टेस्टी लागते, वाटणारही नाही की तुम्ही यामध्ये दूध पावडर किंवा दूध किंवा मलाई वापरली आहे. तर याचा लूकही आणि टेस्टही बिलकुल मार्केटसारखाच येतो. तर तोडल्यावरही ही खोबऱ्याची barfi माव्यासारखंच टेक्स्चर दिसतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.